राजकारणाचा काही छंदच नाही मला. पण पहिलं काय झालं, की राजकारण म्हणजे असं वाटायचं, की लोकं जरा म्हणजे गावात असे अन्याय करायचे राजकारणात. मग त्यावेळेस तृतीय पण ते मग आमच्यासारख्याला लोकं काय करायचे, असे बघून थोडंसं मागे सरायचे. आम्हाला मतदानाचा हक्कच नव्हता त्या काळात. आमच्याकडे आधार कार्ड नाही, ओळखपत्र नाही, तर आम्हाला ओळखपत्र कुठलं? मग त्यावेळेस आम्हाला मतदानाचा हक्कच नसल्यामुळं आम्ही जरा मागे सरायचो थोडं. मग काय कालावधीत ते निर्णय घेतला आपलं ते गावात राहायचं नाही, बाहेर जायचं निघून म्हणून. मग गावापासून एक मी 4-5 किलोमीटर राहिलो. गावाकडं मग बाहेर 15 वर्ष काढले मी. 15 वर्ष काढल्यानंतर मी गावाकडं अजून नंतर मी आलो माघारी. आल्यानंतर मी समाजकार्य करायला लागलो. समाजकार्य करताना मला असा गौरीताईचाच मी कार्यक्रम बघायचो त्यावेळेस, की समाजाला हक्क द्या, आमच्या समाजाला हक्क द्या. त्यावेळेस असं व्याख्यान चाललं होतं, की तृतीय पंथाला पण समान हक्क द्या. त्यावेळेस मला वाटलं, की तृतीय पंथाला समान हक्क द्या म्हणजे आपलाच काहीतरी विषय आहे. मग आपला काय विषय, तर घरचे लोक आपला मानत नाही, तर मग घरी जायचं कसं? तरी पण मी काहीतरी करून मी घरी गेलोच. घरी गेल्यानंतर मी त्यांना सांगितलं तरी आपल्या घरचे जरी लोक मानत असेल तरी शेजारचे लोक थोडीशी वेगळंच बघायचे आमच्याकडं, की ह्यांचा मुलगा साडी नेसलाय काय असं, म्हणजे बऱ्याच आता ग्रामीण भागात राहतो म्हणल्यावर लोक लाजतात. आता सिटीत वगैरे म्हटलं तर काय चालतंय, कोण विचारतंय. मग तसं करत करत म्हणजे समाजकार्य करायला लागल्यानंतर माझी एक माझ्या भावाची मालकीण उभा केली अशी. नंतर भावकीनं काय केलं की ते तुम्ही उभा राहा, उभा राहा. तर मी काय म्हटलं, कशाला उभा राहतायत, काय करायचं आपल्याला? नाही म्हणले, तुम्हाला चान्स आला, उभा राहा. चान्स आला म्हणून त्यांनी उभा केलं. आणि नंतर शेवटी भावकी म्हणजे कोणाचीच नसती, सगळ्याची भावकी सारखीच राहते. मग माझ्या भावकीने काय केलं, विरोधकाचे पैसे खाऊन माझी भावजे प्रभाव केला तिचा. नंतर तेव्हापासून डोक्यात फिट होतं की हे आपण इलेक्शन करायचं पण आपला हक्क मिळाला पाहिजे. मग मी गौरीताईचं मी सारखा असा कार्यक्रम बघायचो. मग त्याच्यावर मी फॉर्म भरला. फॉर्म भरला ते माझा फॉर्म बसला. फॉर्म बसल्यानंतर माझ्या घरच्या घरच्या माझं कुटुंब पण मोठं आहे, आम्ही 9 जण भाऊ आहे. मग भावांना विचारलं कसं करायचं, म्हणले होत असलं तर आपण करूया हे. मग माझ्या भावाने एका मला साथ दिली असं की आपण अर्जच नाही काढायचा. अर्ज नाही.
विरोध झाला का?
हं?
विरोध झाला होता की तुम्ही इलेक्शनसाठी उभे राहताय म्हटलं?
नाही नाही, तसं काही नव्हतं. विरोध म्हणजे विरोध नव्हता, पण मी म्हटलं कशाला आपलं मोहरं काय होतंय काय नाही. अजून आपण उभं राहिलो की लोक म्हणा ह्याला कशाला असलं पाहिजे, ते रोज हिंडणारा माणूस टाळ्या वाजवतो, हे असलं इलेक्शन करतोय. तरी आमचा भाऊ म्हटला, मी गोविंद कांबळे की नाही नाही आपला अर्जच काढायचा नाही. मी म्हटलं ठीक आहे. अर्ज नाही काढायचा म्हणलं गावात माझ्या सकट 9 अर्ज पडले गेलं. 13 अर्ज झाले माझ्या सकट. 13 अर्ज झाल्यानंतर कोणीच मागे घेना. मागे घेना म्हणून त्यांनी काय केलं की माझ्या पार्टीनं म्हणजे भाजपची पार्टी माझी सगळे, त्या लोकांनी काय केलं की म्हणले दोन भाव माझं म्हणलं तर तू उभा राहत असेल तर मी अर्ज माघारी घेतो, नाही तर आम्ही घेणार नाही. मग कुणी घेणार अर्ज म्हणल्यावर मी म्हटलं मी नाही, मी जर उभा राहिलो आणि मी पडलो तर मी फटाकड्या पोत्याने वाजवणार, मला काय आगे नाही पिछे नाही.
आणि अपक्ष फॉर्म भरलेला मी.
वा.
नंतर त्याच्यानंतर त्यांना असं वाटलं की जर आपण जर ह्याला मी तिकीट नाही दिलं, हे सगळं म्हणजे आता आमचे की बायाशी सगळं संबंध येणं जाणं, हे म्हणले बायकांना काहीतरी आपलं याप करून सनी ही बायांची मतं खायला आपला पाडल. त्यांना विलाजाने त्यांना मला तिकीट द्यावं लागलं. तिकीट दिल्यानंतर मी निवडून बी आलो त्यात.
वा.
आणि आता मी 5 वर्ष झाले मी सरपंच आहे. गावाच्या माझ्या कार्यकर्ते चांगले आहे, माझ्या गावाने पण सहकार्य केलं आणि मी आता सध्या तर सगळं माझं व्यवस्थित आहे.
क्या बात है! क्या बात! काय योजना किंवा गावामध्ये काय बदल करण्याचा तुम्ही प्रयत्न केला?
बदल म्हणजे खूप जे 50 वर्षाची कामं झाली होती मी कामं केली. कोणाचं रस्तं, कुठं पाण्याचं, कोणाचं काय ज्या अडचणी होत्या ते मी जाऊन अशा उभा राहून केलं. ते माझ्या भावाने पण साथ दिली, त्याच्यामुळे मला कोणी विरोध केला नाही किंवा काही नाही. विरोध केला नसल्यामुळे मी माझं व्यवस्थित आता सध्या तरी व्यवस्थित आहे.